Everybody now, come on, clap, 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 clap.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत पाले गावामध्ये आणि या गावामध्ये अतिशय चर्चेत असणारा बैल, मुंबई असो, रायगड, ठाणा, पूर्ण सातारा सर्व भागात अतिशय प्रसिद्ध असलेला बैल आज आपल्या सोबत आहे. आणि या बैलाच्या सोबत जे सहकारी असतात, त्याच्या पाठीशी नेहमी असतात, त्यांची आज आपण या मुलाखतीत माहिती घेणार आहोत. तर सर्वप्रथम मी तुम्हाला तुमची ओळख करून देईल या बैलाचे मालक गौरव शेठ भोईर यांची. तर दादा नमस्कार, आणि मला तुम्हाला असं विचारायचं आहे की दादा, तुमची या बैलगाडा शर्यतीमध्ये सुरुवात कशी झाली आणि तुम्हाला किती वर्ष झाली या क्षेत्रामध्ये?
सर, आम्ही जवळजवळ 99 पासून या क्षेत्रामध्ये आहोत. आम्ही टॉपचीच बैल पाळली. बावला सुद्धा आता लागला आम्हाला, पण सुंदर असू दे, बरुड असू दे, राजा बैल असू दे, बाबा एक, भुंडा एक, अशा आम्ही सगळे एक एक नंबरचेच बैल आमच्या इथं लागले गेले.
ओके.
आता सध्या बावला बैल आहे. बावला वरती असू दे किंवा इथे असू दे, मुंबईमध्ये टॉपमध्येच पळतो. आता आम्ही मागे घरणेगिरीला गेलो होतो. घरणेगिरीचा राजा आणि शारदा पाटलाचा पक्ष लक्ष लक्ष सॉरी लक्ष, ह्या गाडीला बावल्यानी उडीच्या अंतरान मारला गेला. त्यामुळे सध्या हा बैल चर्चेत भरपूर आहे.
तर दादा नक्कीच अतिशय चर्चेतला बैल आहे हा. तर दादा मला सांगा आणि आपल्या प्रेक्षकांना ते जाणून घ्यायला अतिशय आनंद होईल की या बैलाची खरेदी कशी झाली किंवा पारख कशी केलेली, कुठनं घेतलेला आणि कशा प्रकारे या बैलाची तुम्ही खरेदी करताना विचार करून हा बैल खरेदी केलेला?
या बैल घेताना गणपतीचा सीझन होता आणि दुसरा दिवस होता गणपतीचा. मला वरना फोन आला माझ्या मित्राचा का बावल्या बैल असा असा आहे, हा विकास आहे.
त्यामुळे हा बैल आम्ही विकत घेताना फक्त 10,000चाच इशारा तिथं पाठवला आणि समोर माणसांना सांगितलं का आमच्या बैलाशी बैल पळून त्यानंतर आम्ही हा बैल तुम्हाला म्हणजे विकत घेऊ आणि तिथेच रोख कॅश देऊ. त्याप्रमाणे आम्ही घाटावरती नियोजन केला. सदा मास्टरचा बैल राजा ठाकूर म्हणून माझा मित्र आहे तिथं,
विठ्ठल आबा.
विठ्ठल आबा म्हणून. विठ्ठल आबाने एकच सांगितलं का दादा बैल घ्यायचा असेल तर या बैलाशी बैल पळून घे, त्यानंतरच व्यवहार कर. त्याप्रमाणे आम्ही इथून तिकडे गेलो किल्ला मच्छिंद्रगडला. हा बैल इथला सासवडचा बैल,
सासुर्वे.
सासूबाई.
सासूर आहे समाधान मोरे, हा बैल त्यांचा होता. त्यानंतर त्याला तिथे बैल घेऊन बोलवला आम्ही. बैल घेऊन आल्यानंतर आम्ही 2 फेरे टाकले, डावा उजव्या अशा या खांदी. त्यानंतर आम्ही हा व्यवहार तिथं तिथं रोख कॅशने केला 2.25 लाखाला.
तर दादा आज आला आताचा सर्व विषय. तर मला सांगा, तुम्हाला या बैलगाडा शर्यतीचा नाद कशा प्रकारे लागला? कारण गौरव शेठ भोईर बोलले तर अतिशय जुनं नाव या क्षेत्रात आहे. तर तुमची सुरुवात कशापासून झाली?
माझा भाऊ वारला कैलासवासी धोंडू मूर्तीराम भोईर, याला आमच्या गावातले ब्राह्मण म्हणून आहे विष्णू साठे, यांच्या सोबत तो जायचा बैल घेऊन. त्यामुळे त्याने आम्हाला सांगितलं दादा लोकांच्या बरोबर जाण्यापेक्षा आपणच एक बैल जोडी करू. त्यामुळे त्याच्यामुळे आम्हाला हा नाद लागला.
तर जेव्हा तुम्हाला या नादात आले, तुम्ही सुरुवातीचा काळ असेल त्या टाइमला तुमच्याकडे अशी कुठली कुठली बैल होती? मीन्स सुरुवातीच्या काळात तुमच्याकडे पहिला घेतलेला बैल कोणता होता?
राजा.
तर राजा बैलाबद्दल काय सांगाल?
राजा बैल एक नंबर बैल होता. त्याला बैल कुठलाच बैल इथं आम्ही 2-4 बैल टाकले या भागाचे, काय पुरला नाही. त्यानंतर आम्ही मनोहर खानावकराचा बैल घेतला. त्या बैलाचं नाव बरुड. बरुड बैल घेतला. शेठ एकच बोलला का बैल माझा टाकून बघा. बरुड आणि राजाची आम्ही रेशल मारली. त्यानंतर गाडी अशी जुळली का आम्ही टॉप टॉपच्या गाड्यांना टाकला. त्यानंतर शब्या आणला मी रसायनीमधून. त्यानंतर आम्ही नाव दिला कर्नाला स्पोर्ट आमदारांच्या शर्तीभराच्या. त्या शर्तीमध्ये नीलकंठ घरट ओवळ्याचे त्यांचा घोडा बैल त्यावेळेस फेमस होता, त्याने आमच्या नावावरती फिरवली. त्यानंतर तिथं शरद झाले, आम्ही त्यांना उडीच्या अंतराने फेकून दिला, म्हणजे टाकले आम्ही. असे आम्ही टॉपचीच बैल पाळली गेली. प्रत्येक वर्षाला माझ्याकडून एक एक बैल तयार व्हायचा.
तर दादा तुमची सुरुवात पण खूप आधीपासून आहे क्षेत्रामध्ये. तर आता आज आला बाहुल्या, अजून तुमच्याकडे अशी कुठले कुठले बैल आहेत सध्याच्या पोझिशनला तुमच्या या गोट्यावर?
सध्याच्या गोट्यावर हा एकच बैल आमच्याकडे आहे. आम्ही आता मागे एक बैल उतरवला होता, की त्याचा नाही काही जमला नाही, त्यामुळे त्याला आम्ही 50,000 असंच भाडा देऊन त्याला परत पाठवला.
तर नक्कीच आता या बैलाच्या विषयी सांगायचं झालं तर या बैलाचा स्वभाव कसा आहे? म्हणजे बैल गोट्यात काय करतो, मैदानात काय करतो, म्हणजे बैलाचा नेचर कशा प्रकारे आहे?
ह्या बैलाचा स्वभाव असा आहे, याला बैलाला खायला पाहिजे असेल तर तो स्वतः उजवा बैल मारतो आणि आम्हाला इशारा देतो का मला ही वस्तू पाहिजे. आणि शर्यत नेताना पण स्वतः एवढा खुश असतो ना का आम्ही समजतो का आज शर्यत होणारच. त्यामुळे हे बैल देवगुणी बैल आम्हाला लागलेला आहे.
तर नक्कीच तुम्ही सांगितलं की बैल खूप चांगला आहे आणि त्याचा स्वभाव देखील चांगला आहे. तर आता मुंबईचा विचार केला, मुंबईमध्ये बिनजोडचा खूप क्रेज आहे, तर बिनजोड आणि तीन फेरे यामध्ये तुम्हाला कुठला खेळ आवडतो?
आम्हाला बिंजोचा खेळ आवडतो, कारण आपण मुंबईमध्ये राहणार आहोत. वरचा खेळ हा ती लोक करतात, पण इथं मग मुंबईचा बिंजोडचा अड्डा असतो, बिंजोड खेळायला मजा येते.
तर आता नक्कीच एक मैदानाचा तुम्ही उल्लेख केला, घरणिकेचा जो मैदान झाला होता त्या मैदानाचा तुम्ही उल्लेख केला, त्या मैदानामध्ये बाहुल्यानी एक नंबरचा मानकरी झाला होता, तर त्या मैदानातली एक आठवण काय सांगाल तुम्ही?
दिनेश बोला.
त्या मैदानाची आठवण म्हणजे झुलेवाडीचा राजा हा नामवंत बैल आहे वरती घाटावर आणि त्याच्यावर आमचा बावल्या पळाला. म्हणजे पहिल्यांदा आम्ही नियोजन असं केलं का बाबा गाडी आपली 100% गुलालात बसेल आणि गाडी एवढी अतिशय चांगली अशी पळाली.
बरोबर.
आणि तिथे जो मेन बैल म्हणजे आता आतल्या नाव ऐकलेलं असेल तुम्ही, घरणिकीचा राजा, त्याला सेमीला जवळजवळ आम्ही 1 ते 1.5 छकड्यात आमच्या बावल्यानी आणि घरणी या झुलेवाडीच्या राजाने अंतरात सेमी पास केला. त्यानंतर आमच्या बावल्याला म्हणजे आता आपल्या या महाराष्ट्रात ओळखायला लागली लोक.
कारण त्या मैदानात जर आपण पाहिलं की तिथं बुलढाण्याचा बाब्या देखील होता. फायनलचा एक इन्सिडेंट झाला होता की बाब्या लॉबी पास झाला, त्यानंतर आपल्या बैलाला निकाल दिला नव्हता, नंतर पुन्हा एक दिवसानंतर निकाल देण्यात आला, असा काहीतरी सीन झालेला, तर त्याबद्दल काय सांगाल?
त्यानंतर ते कमिटीशी बोलले आणि आमचे जे आता घाटावरचे जे आहेत, जे बावल्या तिथे सांभाळायला असतो, ते त्यांना त्यांनी बोलवून काय त्यांचे आहे ते दिले त्यांना.
तर नक्कीच आता तीन फेऱ्या झाला. आता मुंबईमध्ये जर विचार करायचा झाला तर या बैलाचं नियोजन कोण करतं, किंवा जर आपण पाहिलं झालं तर गोट्यापासून ते मैदानात जाण्यापर्यंत सर्व गोष्टी कोणाकडे असतात?
बैलाचा गोट्यापासून जर बोलाल तर आमचा सारंग भोईर म्हणजे बैलाचे छोटे मालक, ते त्याला धुण्यापासून ते त्याला खाना काय लागेल ते आणि त्याचा सजवण्याचं काम हेमंत भोईर हे त्यांचा चुलत भाऊच. आणि तसे टोटल आम्ही कमिटी म्हणजे जी आमची मुलं आहेत 20-25 लोक, ते आम्ही संध्याकाळी बसून विचार करतो बाबा हा पैरा आपल्याला जमेल का, तो कसा पळतो कसा नाही, त्या हिशोबाने आम्ही सर्व मिळून एकत्र नियोजन करतो बाबा ही गाडी पकडायची का, कुठल्या साईडला बैल पळवायचं, ते आम्ही सर्व बसून करतो.
तर आता मी विचार करतो सागर दादाला एक प्रश्न विचारेल. सागर दादा, जर आपण पाहिलं की बैलगाडा शर्यत आणि तुमची पर्सनल लाईफस्टाईल, म्हणजे मी बोलायचं झालं तर आपला जो व्यवसाय आहे किंवा बिझनेस आहे ते सर्व करून मॅनेज करून बैलगाडा शर्यतीमध्ये तुम्ही वेळ देता, किती मीन्स म्हणजे कशा प्रकारे तुम्ही ते मॅनेज करता पूर्ण शेड्यूल?
पहिलं कसं आहे, ह्या क्षेत्रामध्ये जो आपण धंदा करून या गोष्टी केल्या पाहिजेत तेव्हाच हा ज्ञान कुठेतरी टिकेल.
त्यावेळी आता मी माझ्या मोस्टली मी धंदा करत असतो, त्यामुळे बाकीचे आपली जी आमची पोरं आहेत ती बैलाच्या गाड्याचं नियोजन वगैरे करत असतात. आणि मेन जे बैलाचं कुठली गाडी जमवणे, शर्यत जमवणे वगैरे हे दिनेश दादा करत असतो. त्याच्या नियोजनामध्ये आम्ही जरा सपोर्ट करून नियोजन करत असतो. आणि बाकीच्या गोष्टी आम्ही धंदा पाणी वगैरे सगळी मुलं प्रत्येक दोन धंदा करूनच या फील्डमध्ये येतो. जो तो प्रत्येक त्या दिवशी धंदा वगैरे करणार, नोकरी करून, फर्स्ट वगैरे अरेंजमेंट करूनच या फील्डमध्ये येणार. कुठलाही आमचा मुलगा असा कंटिन्यू या धंद्याला 24 तास देत नाही. सगळे मुलं काम धंदा करून, शिक्षण करून त्या शेवटी कसं आवड ही जोपासली जाते.
तर दादा, नक्कीच तुम्ही एक इम्पॉर्टंट पॉईंट सांगितला की शिक्षण किंवा स्वतःचा काम व्यवसाय असेल तो करूनच तुम्ही या क्षेत्रामध्ये वेळ द्या. कारण जर आताचा विषय झाला तर पूर्ण यंग जनरेशन बैलगाडा शर्यतीमध्ये खूप इन्व्हॉल्व झालेली आहे. तर असं मी मीन्स खूप ठिकाणी असं पाहिलं की मुलं शाळेत जात नाही, कुठे मैदान असलं तर सर्व गोष्टी अवॉइड करतात. त्या गोष्टी कुठेतरी कमी व्हायला पाहिजेत. त्याबद्दल काय सांगशील?
नाही, मी या यंग पिढीला हेच सांगणं आहे की आमची पण पोरं तसंच करतात. तुम्ही जेव्हा कोण रिक्षावरती असेल, कोण फशी कामाला असेल, ते शिफ्ट वाईज करून आमचे येतात. कोण फर्स्ट शिफ्ट वगैरे करून सकाळी 12 वाजता अड्ड्याला येतील. कोण कॉलेजला असेल तर तो 12 वाजता कॉलेज सुटल्यानंतरच येणार. प्रत्येकाची जिम्मेदारी प्रत्येक वाटून घेतात. म्हणजे असं बाकीचं शिक्षण, नोकरी मला कामधंदा करूनच आमची लोक येणार.
तर घरच्यांचा किती महत्वाचा वाटा असतो या मागे किंवा?
घरच्यांचं पारंपरिक आहे, म्हणजे असं परमिशन पाहिजेच घरची, नाही तर काय फायदा नाही.
तर नक्कीच सारखं आताच हा विषय जर बोलायचा झाला तर आता सपोज एखाद्या बैलाचं नियोजन करतोस तू किंवा आपला बैल समजा आता आतून पडलो तर एखाद्या बैलाचं नियोजन करताना किती प्रॉब्लेम फेस करायला लागतात? कारण सध्या मुंबईमध्ये पब्लिकची बैलं खूप कमी आहेत, तर कुठल्या गोष्टीकडे तू पाहून नियोजन करतो?
ते व्हिडिओ बघायला लागतात आणि सगळे आपले पोरं नियोजन करताना ते सांगणार, हे बैल दाखवू आपण, तो बैल दाखवू, तो बैल दाबत नाही, तसं नियोजन करायला तर गाडी मार खाणार. नियोजन चांगलं लागतं.
तर नक्कीच नियोजन चांगलाच करायला लागतं, कारण प्रत्येकजण चांगल्या नियोजनात जाण्याचा प्रयत्न करतो. तर बाहुल्याचा जो पळ आहे त्या पळाबद्दल काय सांगशील? कशा प्रकारे पळ आहे बाहुल्याचा, सुट्टीपासून वरपर्यंत कशा प्रकारे तो पळतो आणि त्याची क्वालिटीज काय आहेत त्या सांग जरा.
तो गाडी बघून पळतो, जसं गाडी असेल तशी पळणार, गाडी मागे राहील तर गाडीवर मागे बघणार. म्हणजे सगळ्या ड्रायव्हरला माहिती आहे सगळं कोण ते गाडीवर पळणार. तो गाडी चिपकून असेल तर खालशी गती लावणार, पुढे थांबणार, म्हणजे असं कमी होणार आणि गाडी का बघणार.
तुझा पर्सनली जर बोलायचं झालं तर बाहुल्याबद्दल, बाहुल्याचा जो व्यवहार आहे किंवा जो पळण्याची स्टाईल आहे त्याची, मैदानातला जो स्वॅग आहे याबद्दल तू काय सांगशील?
त्या पल्ल्याचं स्वॅग म्हणजे त्याला आतल्या गाडीवर घाला, एक नंबरची गाडी घाला असू दे, त्याला टोन पुढे काढूनच चालणार दोन उड्या. या बैलाची अशी खासियत आहे आतून.
तर आता मुंबईत आल्यापासून बैल सारखा गुलालात आहे, तर पायऱ्यांसाठी कॉल येत असेल त्यावेळेस तू काय सांगतोस समोरच्या माणसांना?
आपण समोरचा पायरा किती पडतो त्या अंदाजानुसार बैल देतो.
तर दादा, विषय झाला आता पायऱ्यांचा झाला, सर्व गोष्टी झाल्या. आता आता मुंबईची सीझन चालू आहे, वरती बैल कोणाकडे जातो आणि कोणाच्या नियोजनात पळतो?
वरती सासुरवेला बैल असतो समाधानकडे, तोच नियोजन वगैरे करतो.
तर वरती बैल मी मी खूप आधीपासून या बैलाच्या म्हणजे फॉलो करतो या बैलाला देखील. वरती देखील हा बैल चांगल्या फार्मात असतो. ज्या प्रकारे बैल आता मुंबईत चर्चेत आहे, वरती पण बैल खूप खूप असतो. तर काय इच्छा असेल अजून, काय काय बावल्याकडून काय इच्छा?
काय नाही, त्यांनी पूर्ण स्वप्न पूर्ण केलं आमची. त्यांनी आपल्या गाडी कोणताही बैल घाला, त्याला कमी येणारच नाही गाडी चिटकली तर.
मनोगत व्यक्त केलं. तर दिनेश दादा, मी तुम्हाला विचारेल की हा तर झाला बावल्याचा विषय, याआधी पण तुमच्याकडे खूप बैल होती. तर फॉर एक्झाम्पल नंदी एक बैल तुमच्याकडे होता, तर त्या बैलाबद्दल काय सांगशील, काय खासियत होती त्या बैलाची आणि अजून कुठले कुठले बैल होते तुमच्याकडे?
हा, बैल तशी नंदी पण इकडे होता म्हणून अद्याप आहे तो, पण तो थोडस साईडला जायला लागल्यामुळे आम्ही त्याला मग घाटावर ठेवण्यात आलेलं आहे. बरोड होऊन गेलेलं आहे, सुंदर होऊन गेलेलं आहे. सगळ्यात मेन म्हणजे आमचं सुंदर, जे गौरव शेठ भोईर यांनी 1,01,000ला पहिली जवळजवळ त्या गोष्टीला 20 वर्ष तरी झाले असतील, तेव्हा 1,01,000चा बैल म्हणजे आम्ही सुद्धा, मी स्वतः गेलतो पैसे घेऊन माझ्याकडे दिलेले. आम्ही बघितलं तिथे तर आम्हाला सुद्धा हसू आलं का बाबा हे बैल पळेल का, पण त्यांनी मुंबईला एक नंबर शर्ती गेल्या, कुठलीच गाडी ठेवली नाही.
तर नक्कीच तुम्ही सुंदरबद्दल सांगितलं, त्या टायमाचा एक नंबर मधला बैल होता आणि त्या त्या टायमिंगला आपण जर शेटचं नाव पाहिलं तर खूप तेव्हा पण होता आणि आता पण खूप चर्चेत नाव आहे. तर जेव्हा नाव होतं दिनेश दादा, एका म्हणजे कुठल्या पण क्षेत्रात जर एकदा नाव होतं तर ते नाव टिकून ठेवणं किती कठीण असतं? मीन्स एकदा जर आपण वरती गेलो तर त्या नावाला मेंटेन ठेवणं किती कठीण असतं?
नाही, नाव टिकून ठेवण्यासाठी भरपूर विचार करा. आता आमच्यातले पण काही मुलं सांगतात की दादा आपण ह्या बैलाला आपला बैल देऊया. आम्ही शेवटी मग विचार करतो, त्यांना बोलतो आज आपला बाहुल्या टॉपला चाललाय, उद्या आपण दुसऱ्या कुणाला तरी मैत्री गादीत दिला, उद्या गाडी पडली तर आपल्या बैलाचं नाव खराब होतो. प्लस जो आज मुंबईला श्याम सागर गौरव या नावाने गाडी पडते, लोक काय बोलतात आम्ही ह्या मालकाच्या बैलाला बाहुल्याला मारला, त्यामुळे लय विचार करावा लागतो.
तर नक्कीच दिनेश दादांनी पण सांगितलं की नाव टिकवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. तर दादा, नवीन जे बैलगाडा शर्यतवाले आहेत किंवा नवीन जे या फील्डमध्ये आले आहेत, त्यांना काय सांगशील की त्यांना तर खूप प्रॉब्लेम होतात पायऱ्यासाठी, तर त्यांना त्या सर्व गोष्टीवर मात करून कसे पुढे जायला सजेस्ट करशील?
त्यांना मी तर एवढं सांगू शकतो, हार जीत ही तर होतच राहणार आहे. आज मथुर पळतो एक नंबर, तो सुद्धा कधी कधी हार घेतो. फक्त हारली तर माणसाने थोडस कमी पण नाही घ्यावं का बा चला आपण पुढच्या वेळेला प्रयत्न करू, काय झालं, आपला पैरा कमी पडला, आपला बैल आजारी होता का, हे सर्व विचार करून पुढच्या वेळेला परत तयारीने माणसाने मैदानात जावं.
तर हे झाला सर्व गोष्टींचा विषय आता जे चेहरे आपल्या समोर दिसत आहेत याच्या व्यतिरिक्त अजून असे कुठले कुठले माणसं आहेत ज्यांचा तुम्हाला नेहमी सपोर्ट असतो, मीन्स ते शर्तीला येत ना किंवा नसू दे पण त्यांचा सपोर्ट तुम्हाला नेहमी असतो?
आता इथे हेमंत भोईर नाहीये, डबल ऋतिक कडू असतो, डबल पप्पू डांगरकर आहे, रवी डांगरकर आहे, डबल अंकुश भोईर आहे, भूषण भगत आहे, आशीर्वाद भगत आहे, भावेश भोईर आहे.
दिनेश.
भरपूर असे आहेत, म्हणजे जेवढे आपण कोणाचे नाव घेऊ तेवढे कमी आहेत. पण एखाद्या कोणाचं नाव राहिलं असेल ते ते लक्षात येत ना आपल्या कधी कधी. पण भरपूर आमची जवळजवळ 40-50 मुलांची टीम आहे.
तर नक्कीच, कारण एखादा बैल जर पळत असेल त्याचा बॅकअप पण खूप असणं गरजेचं असतं, कारण जेवढा बैल पळतो तेवढे त्याचे बॅकअपला माणसं असणं पण आवश्यक असतात. तर दादा आता बावल्याबद्दल मी तुला विचारेल, बावल्या जेव्हा फर्स्ट टाइम तुम्ही घेतला होता आणि आत्ताचा वेळ, त्यावेळेचा आणि यावेळेचा किती फरक आहे बावल्यामध्ये?
ना बावल्याचा वेग त्यावेळी पण आम्ही जो स्पीड बघूनच त्याला आम्ही पारखला होता का बाबा हा आपल्याला मुंबईला 100 काम करणार. आणि आता जसं तो दाती लावत गेला त्याप्रमाणे त्याचा स्पीड पण भरपूर वाढत गेलाय.
आता किती जाते झालाय बावल्या?
आता त्यांनी पाचवा दात लावलाय. मेन म्हणजे तो दात दाखवत नाही, पण पाचवा दात लावलाय. आम्ही जे घाटावर असतात ना तुषार म्हणून त्यांच्याकडे सोनसलला, त्यांनी एकदा बघितलेलं का बाबा आता पाचवा दात लावला, आता सहावा दात पकडा. आपल्याकडे मुंबईला पाचवा लावला काय आणि सहावा काय, दात पुरे झालेत.
तर नक्कीच आता या सर्व काय वाटचाल असेल तुमची, कारण बावल्याने एवढं नाव केलंय, आत्ता मुंबई बिनजोड गाजवतोय, वरती घाटावर देखील त्याचं खूप नाव चर्चेत आहे, तर या पुढचे काय वाटचाल असेल तुमची?
या पुढची वाटचाल म्हणजे आता आम्ही जवळजवळ आम्ही आता एक नंबरच्या मध्येच खेळतो. फक्त आमचं तर नियोजन असं आहे की आपल्याला अजून टॉपचं बैल कसं भेटेल आणि कसं आपण एक नंबरला अद्याप राहू, हेच आमचा प्रयत्न राहणार आहे.
तर नक्की दादा धन्यवाद तुमच्या सर्वांचे आणि मी आभार मानतो, तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलसाठी तुमचा मौल्यवान वेळ दिला. तुम्हाला आणि बावल्याला देखील पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा असतील. धन्यवाद.
तुमचं देखील धन्यवाद. तुम्ही.